तर त्याच्यामध्ये कालच्या निर्णयाचं पॉलिटिकल ॲनालिसिस फक्त मी आपल्यापुढे मांडणार आहे. एकंदरीत असं दिसतंय, काल मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर मी नव्या मुंबईमध्येच आंतरराष्ट्रीय मराठी भाषा अशा रीतीने परिषद होती, त्याला मी उपस्थित होतो. त्याच्यामुळे येता जाता मराठा समाजाचे जे कार्यकर्ते होते ते सगळे भेटत होते. त्या सगळ्याचा सार मी असणारा असा काढतोय, तो म्हणजे की मराठा समाजामधले असणारे जे पुढारी आहेत, नेते आहेत, हे फार झोपलेले आहेत. त्यांच्याबद्दलची असणारी चीड निर्माण झालेली आहे आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दलची असणारी सहानुभूती वाढलेली आहे. मी असं म्हणेन की एकनाथ शिंदे आता या सगळ्यांच्या वरती आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. त्याचा दुसरा निकष जो मला त्याच्यामध्ये असणारा दिसला की जो जरांगे पाटलाच्या सभेतून किंवा मोर्चातून आंदोलनातून जात होता, तो एका बाजूला वंचितला असणारा भूमिका आपण चांगली घेतली, आम्ही तुमच्या बरोबर आहोत असं एका बाजूला म्हणत होते, आणि दुसऱ्या बाजूला ते एकनाथ शिंदे शिवसेना याला वाढवली पाहिजे अशी भाषा ती त्या ठिकाणी बोलत होते. त्याच्यामुळे एक असं दिसतंय की कालच्या ह्या निर्णयामध्ये कोर्टात टिकेल न टिकेल हा असणारा वेगळा भाग आहे, तो वादातीत निर्णय जरी आपण असणारा धरला अशी जरी परिस्थिती असली तरी ह्या निर्णयामुळे मराठा समाजाचं नेतृत्व एकनाथ शिंदे असं उभं राहिलंय असं एकंदरीत शब्दाच्या भाषेमधनं सुद्धा दिसतंय. दोन महिन्यामध्ये ते मतदानाच्या स्वरूपामध्ये दिसेल अशी असणारी परिस्थिती आहे. शब्दाचा रूपा रूपांतर जर मतामध्ये दिलं तर त्याचा बेनिफिट हा एकनाथ शिंदे शिवसेनाला होईल अशी असणारी परिस्थिती आहे.
जरांगे
दुसऱ्या बाजूस मी असताना बघतोय ते म्हणजे बीजेपी या सगळ्या ह्याच्यामध्ये ओबीसीना आपल्याकडे खेचावा असा जो सगळा खेळ चालला होता ज्या काही सामान्य ओबीसी कार्यकर्त्यांबरोबर माझा जो रॅपो आहे, संबंध आहे, चर्चा आहे, त्या सगळ्या ह्याच्यावरनं असणारं दिसतंय की यांनी धर्माच्या नावाने आम्हाला असणारं फसवलेलं आहे, बीजेपीने आम्हाला फसवलेलं आहे, ही भावना त्यांची वाढत चाललेली आहे. आणि कालच्या निर्णयाचा पॉलिटिकल लॉस शिंदे शिवसेनेला पण भारतीय जनता पक्षाला दोन्ही बाजूने नुकसान झालं असं मी त्या ठिकाणी नमूद करतो. मराठा लीडरशिप तिथे असणारा मी जसं म्हटलं की गर्भगळीत झाली आहे, एक त्याच्यातला आहे. त्याच्यामुळे आम्ही असं बघतोय की कालच्या निर्णयामधला पॉलिटिकली जे आहे ते एकनाथ शिंदेना बेनिफिट झालेलं आहे आणि प्रचंड मोठा लॉस जे ओबीसी समाजामधून सुद्धा आणि मराठा समाजातून सुद्धा बीजेपीचा झालाय अशी परिस्थिती आहे.
राम मंदिरमुळं जे काय वातावरण निर्मिती झाली होती काही दिवसातच बदलली का?
शेवटी लोक रामाची पूजा ही आठवड्यातून एकदा, दोनदा, तीनदा किंवा दर दिवशी करतातच, ती अंगवळणी पडलेली आहे. त्याचा इफोरिया ह्यांनी करण्याचा प्रयत्न केला, तो इफोरिया एकाच दिवसाचा राहिला. लोकांना त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न हा महत्त्वाचा वाटतो आणि त्यांना हे माहिती आहे की राजकीय व्यवस्थेतून आपली सिक्युरिटी, पोटापाण्याचा प्रश्न, नोकरीचा प्रश्न, शेतीचा प्रश्न आणि इतर सगळे जे भौतिक प्रश्न आहेत ते राजकीय सत्तेतून सोडवल्या जातात आणि त्याच्यामुळे याचं पॉलिटिकल बेनिफिट महाराष्ट्रामध्ये तरी होईल असं मला दिसत नाही.
सब एनडीएतून ममता बॅनर्जी असतील, केजरीवाल असतील, आत्ता नितीश कुमार बाहेर पडतात, तर आपले इंडिया आघाडीमध्ये कधी एंट्री आपली असणार?
ते मी त्याचा खुलासा करतोय की आम्ही महाविकास आघाडीचे घटक नाही आहोत, आजही नाही आहोत. जे काही झा पत्रव्यवहार झाला आणि त्या सगळे झाला त्याच्यातून आम्हाला चर्चेसाठी बोलवलेलं आहे. आम्ही चर्चेचं निमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. तेव्हा तीस तारखेला पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत त्या बैठकीत जातील. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये जो इंडिया घटक म्हणून होता तो आता शिल्लक राहिला आहे असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. म्हणजे वाटत नाही म्हणण्यापेक्षा अस्तित्वच राहिलेलं नाही.
आलंच.
आप त्याच्यातून बाहेर पडला, टी एम सी त्या ठिकाणी असताना बाहेर पडली आणि आत्ता असताना दिसतंय की ए जे डी त्याच्यातून बाहेर पडला. सपा आणि काँग्रेस यांच्यामधला यू पीमधला टगर वॉर त्या ठिकाणी चालू झालेला आहे.
कुठेतरी मला असं वाटतं की काँग्रेसने स्वतःचं इंट्रोस्पेक्शन केलं पाहिजे असं मला वाटतंय. त्यांना मूठ बांधावी याच्यासाठी काँग्रेसने प्रयत्न केले नव्हते. बीजेपीच्या विरोधामध्ये मूठ बांधावी याचा प्रयत्न नितीश कुमारनी केला. पहिली बैठक व्यवस्थित झाली, दुसरी बैठकीला ने आम्हाला वेळ नाही म्हणून पोस्टपोन केली. तिसरी बैठक काँग्रेसने ताब्यामध्ये घेतली आणि ती बोलवली. चौथी बैठकीचं असणारं निमंत्रण शिवसेनेकडे देऊन टाकलं आणि त्यांना त्या ठिकाणी असताना बोलवलं. आणि त्याच बैठकीमध्ये खरगे याचे स्पोक्सपर्सन व्हावे असा जो काही फॉर्म्युला आला आणि त्यावेळेस माझं सगळ्यांनी स्टेटमेंट पुन्हा रिकॉल केलं तर हे फार दिवस टिकणार नाही असं मी त्या ठिकाणी म्हणालो.
ह्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये काल ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील मुंबईला चालले होते, आपण म्हणाला एकनाथ शिंदे हिरो झाले, अजितदादा कुठे दिसले नव्हते, ते नेमके not reachable होते.
मी काय म्हणालो तुम्हाला, सगळे बोल्ड आउट झालेत. ते बोल्ड आउट झालेल्यांचं नाव कशाला घेताय आता? Bold out, bold out.
महाविकास आघाडीचे नेते म्हणतायत की लोकसभेचं जागा वाटप अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आपण म्हणताय आपल्याला फक्त चर्चेचं निमंत्रण आहे.
मला माहीत नाही, मी त्यांच्या एक त्यांच्या घटक नाही, त्यांचा सहभागी नाही. आम्हाला चर्चेला बोलवलंय, त्याच्यामुळे तीस तारखेला आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. तीस तारखेनंतर आम्ही आपल्याला तिथलं काय नेमकं आहे, ठरलंय न ठरलंय हे आम्ही आपल्याला सांगू. त्यांनी आम्हाला शेअर केलं तर.
आता परिस्थिती आता परिस्थिती बघता नितीश कुमार गेले, तर आप गेली, ममता बॅनर्जी गेले, तर आपण एंट्री
आपण आपण स्वबळावर असणार का?
आता घालवलं कोणी हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे.
कराल? आपण एंट्री कराल का महाविकास आघाडी?
माझं म्हणणं असं आहे ते आता निवडणुका ह्या राज्यांवरती आलेल्या आहेत, ह्या ऑल इंडिया राहिलेल्या नाहीत. आज जरी नितीश वेगळे गेले असले तरी लालू प्रसाद म्हणतात की आम्ही असताना जागा जिंकू अशी असणारी परिस्थिती आहे. ममता बॅनर्जी म्हणते की मी असणाऱ्या तीसच्या वरती जागा आणणार आहे. आप पंजाबमध्ये म्हणते की आम्ही असताना बारापैकी दहा जागा तिकडनं असताना जिंकणार आहोत. त्याच्यामुळे नॅशनल पॉलिटिकल पार्टीज यांचा रोल संपलेला आहे आणि ते एका दृष्टीने बरं झालं मी असं म्हणतोय. याचं कारण का आता नरेंद्र मोदीला लालूला फेस करावं लागेल, नरेंद्र मोदीला मानला फेस करावं लागेल, नरेंद्र मोदीला आता टी एम सी फेस करावं लागेल, नरेंद्र मोदीला आता इतर नेते जे आहेत राज्याचे त्यांना फेस त्या ठिकाणी असताना करावं लागणार आहे. तेव्हा घराणेशाही, पपलूचं राजकारण असं जे काही चाललं होतं ते मुद्दे आता राहिले नाहीत.
आता असली राजकारण सुरुवात झालं.
सगळा मतविभाजनाचा फटका परत एकदा इंडिया आघाडीला बसेल आणि भाजपचा फायदा होणार नाही असं वाटत नाही.
मला एक सांगा की मागच्या वेळेस सुद्धा सगळे वेगवेगळे लढले, बीजेपीला किती टक्के मतं मिळाली? अनालिसिस विचार करा ना, तेहतीस टक्के मिळाले, सेव्हन्टी सेव्हन विरोधात आहे, तीन टक्के त्यांच्यातले घटले तर दुसरा आला निवडून तिथे. त्याच्यामुळे हे जे प्रेसवाले जे बीजेपीचे स्पोक्स पर्सन झालेत, माझे हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही असताना प्रॅक्टिकल व्हा.
काल नितेश राणे अ, प- सोलापूर दौऱ्यावर होते, त्यांनी असं म्हटलं की मुस्लिमांनी आता हिंदूमध्ये प्रवेश केला तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
म्हणजे त्यांनी होऊन जे अं, काशीचं मंदिर आहे किंवा मथुरेचा
आवाहन केलं मुस्लिमांना,
ज्ञानवापी, मथुरा,
तो विषय होऊन संपवून टाकावा असं त्यांचं म्हणणं आहे.
तिथे मंदिर बांधू द्यावं.
जे काही
मुस्लिमांनी कोर्टामध्ये न जाता काशी विश्वेश्वराचं मंदिर असेल, मथुराचं मथुरेचं मंदिर असेल, तिथे मंदिरं बांधू द्यावी.
तुम्ही हिंदूमध्ये या.
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की ज्याचा ज्याला इतिहास माहिती नाही आणि इतिहासाचा ज्याचा काही संबंध नाही त्या त्या सगळ्यांना माझी असताना हात जोडून विनंती आहे की तुम्ही स्वतःला आणि इथल्या व्यवस्थेला धोक्यामध्ये आणू नका. पॉलिटिकल स्कोर तुम्ही करा इंटरनली, पण बाहेर तुमची छबी काय होणार? बाहेर तुमची छबी हीच होणार की हे साले खोटारडे. एका तुमचं आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट एक म्हणतं, कोर्ट एक म्हणतं, सरकार एक म्हणतं, लोक एक म्हणतं. तेव्हा आपल्या असताना इंटरनॅशनल छबी जी आहे एका ह्याला सगळ्यांनी मान्यता दिली की नो कॉन्ट्रोवर्सी, रामाचं मंदिर बांधलं गेलं पाहिजे, सगळीच म्हटले बांधलं गेलं पाहिजे. माझ्या अंदाजानं राजकारणासाठी थांबलं पाहिजे या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि जे जे म्हणतात आहेत की मंदिरं सगळी, मस्जिदं सगळी तोडली आणि इथल्या सगळ्या लोकांचा असणारा पोटाचा प्रश्न सुटेल असं जर म्हणत असेल तर मी मुसलमानांना घेऊन बसायला तयार आहे. त्यांना सांगतो की सगळे मस्जिदी तोडू आणि इथला असणारा पोटाचा प्रश्न त्याच्यातून सुटणार आहे. गॅरंटी द्यावी. नाही झालं महिन्याभरात ते त्यांचं काय करावं तेही त्यांनी सांगावं.
ज्या पद्धतीने आरक्षणावरनं घुसळण चालू आहे, घटनाकारांना जे काय पहिल्यांदा आरक्षण दिलं होतं किंवा त्यांना जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने चालू आहे का हे सगळं?
एक लक्षात घ्या की त्या कालांतराच्या याच्यामध्ये काही समाज यांची ही भावना होणार की आपण इतरांपेक्षा मागे पडलेलो.
हम्म.
या भावनेला तुम्हाला ॲड्रेस करणं आरक्षण हा एकमेव मार्ग आहे. तेव्हा आरक्षण ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हत्यार आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि ते वापरणं योग्य असं मी त्या ठिकाणी मानतोय. तेव्हा गव्हर्नमेंटनी कुठेतरी रि रिझर्वेशन हे एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इन्स्ट्रुमेंट आहे असं लोकांसमोर मांडायला सुरुवात केली.
Vanchit bahujan aaghadi लोक सर्व अठ्ठेचाळीस जागा लढण्याची तयारी करते का?
आज तुम्ही मला म्हणालात तर आमच्या असणारे बेचाळीस उमेदवार रेडी आहेत, आम्ही जाहीर करणार नाही आहोत. माझ्या सभा मेजर मतदारसंघांमध्ये झालेल्या आहेत आणि त्या किती मोठ्या झालेल्या आहेत हेही आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. परंतु आमची सगळ्यांची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये तरी आपण एकत्र लढलं पाहिजे. आता काही जणांच्या काय काय पॉलिटिकल कंपल्शन्स आहेत ते त्यांनी बघावेत, पण एकत्र लढायचं की न लढायचं हा निर्णय त्यांनी घ्यावा.
आप
महाराष्ट्र महाविकास आघाडी गेल्या अडीच वर्ष एकत्र आहे, पण ती एकत्र असताना सुद्धा त्यांना सीट वाटप करता आलेलं नाही. तेव्हा त्यांच्या काय दुखणं आहेत हे मला माहीत नाही.
आपण जशी लवचिक भूमिका घेताय तशी महाविकास आघाडीकडून घेतली जात नसल्याचा अनुभव आहे.
काँग्रेस
शेवटी असे अनुभव बिनुभव नाही आहे, इलेक्शन आहे, युती झाली तर मिळून लढू, नाही झाली तर आम्ही लढू.
हम्म. आ- आज काय होणार आहे मोर्चामध्ये मागणी तुमच्याकडनं? कालचं जे काय झालंय निर्णय आणि आज जो आहे मोर्चा,
भूमिका काय?
आजची मेळाव्यातली भूमिका.
नाही नाही, माझं असं आहे, मी
मेन काय आहे असणार आहे? हा.
त्या घट त्या म्हणजे ओबीसी महासंघाचा मी घटक नाही.
हम्म. हम्म.
मला ते बोलवतात, मी त्याच्यामध्ये उपस्थित राहतो. मी जसं जरांगे पाटलांसुद्धा काय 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 केलं पाहिजे ते मी जसं सांगतो तसं या नाही सांगतो मी.
आपण सोलापूर लोकसभा लढवली होती. सुशीलकुमार शिंदे म्हणतात की मला आणि माझ्या मुलीला आता भाजपकडनं थेट ऑफर आहे.
बीजेपीमध्ये जायचं आहे, बस जावं त्यांनी.
ऑफर आहे.
आपल्याला आलेत काय कधी असे?
आम्हाला एकशे वीसची ऑफर आलेली आहे अख्ख्या बीजेपीकडून, एक दोन नाही, एकशे वीस आम्ही तुम्हाला असताना लोकसभेच्या जागा देतो ही ऑफर आलेली आहे.
आली आहे.
पण जिथे ज्या रस्त्याने जायचं नाही त्या रस्त्याकडे बघायचंच नाही आपण.
ओके.
चलो, thank you.
Okay okay okay.